नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत आपण त्याच कट ऑफवर. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कट ऑफ बाबतीत एक प्रिडिक्शन मांडणार आहोत, जे की तुम्हाला आवडेल ना आवडेल तुम्ही तुमचे कमेंट मांडायचं काम करतायच आणि मागच्या व्हिडिओला पण तुम्ही चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेले आहात. काही लोकांना अगदीच कमी वाटला कट ऑफ, काही लोकांना जास्त वाटला, काही लोकांना व्यवस्थित वाटला, काही लोकांना वेगवेगळा वाटला. ठीक आहे, असो. पण विद्यार्थी मित्रांनो, या जर लिस्टकडे बघितलं तर तुम्हाला पण लक्षात येईल, माझ्याकडे ही लिस्ट उपलब्ध आहे जे की टेटची टेट एक्झामचे रँक वाईज मार्क आहेत. मित्रांनो, काय रँक वाईज मार्क आहेत, सर्वोच्च मार्कापासून सर्वात कमी म्हणजे शून्य मार्कापर्यंत, दोनशे पासून शून्य मार्कापर्यंतचे हे हे सर्व मार्क आहेत. मित्रांनो, लक्षात लगेच येऊन जाईल तुमच्या सुद्धा. या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात विश्लेषण करणार आहोत. साधारणपणे विद्यार्थी मित्रांनो, एक ते पाच पर्यंत साधारण दहा हजार दोनशे चाळीस जागा आहेत. किती? दहा हजार दोनशे चाळीस जागा आहेत. एक ते पाच, एक ते पाच या वर्गामध्ये दहा हजार दोनशे चाळीस जागा आहेत. लक्षात घ्या, एक ते पाच या वर्गात दहा हजार दोनशे चाळीस जागा आहेत. त्यानंतर सहा ते आठ, आठ हजार एकशे सत्तावीस जागा आहेत. सहा ते आठ या वर्गामध्ये आठ हजार किती एकशे सत्तावीस जागा आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, नऊ दहाला एकवीसशे शहात्तर जागा आहेत आणि साधारणपणे अकराशे पस्तीस या जागा अकरा बाराला आहेत. अकराशे पस्तीस जागा अकरा बारा या वर्गासाठी आहेत. आता तुम्हाला याच्यामध्ये काय समजायचे बघा, आता अकरा बाराचं शंभर टक्के मेरिट हाय जाणार आहे, कारण इथे जे काही विद्यार्थी विचार करतील की एक ते पाच वाले आहेत त्यांचं क्वालिफिकेशन याच्यामध्ये बसतंय, याच्यामध्ये बसतंय, याच्यामध्ये सुद्धा बसतंय, ते काय विचार करतील की वरला वर्ग घ्यावा लागेल आपल्याला. आणि या याची यांची जर गुणवत्ता बघितली, यांच्या तुलनेमध्ये जास्त गुण घेणारे विद्यार्थी इकडलेच असणार आहेत आणि वर्ग घेण्याची इच्छा त्यांची इथं प्रबळ असणार आहे. लक्षात घ्या, म्हणजे एक हजार एकशे पस्तीस. चला मित्रांनो, आपल्याला एक हजार एकशे पस्तीस पर्यंत जायचंय. एक हजार एकशे पस्तीस म्हणजे काय मेरिट लागू शकतं बघा. आता इथे जर बघितलं तर आपण खाली खाली येतोय, एक हजार एकशे पस्तीस पर्यंत जायचंय आपल्याला. सरळ सरळ जायचं, काहीच विषय नाही इथं. एक हजार एकशे पस्तीस मार्क आणि सिरियल नंबर पर्यंत जायचंय आपल्याला. एक हजार एकशे साधारण चारशे तेवीस पर्यंत आलोय. म्हणजे मित्रांनो, एक हजार एकशे पस्तीस जर विचारात घेतलं, एक हजार एकशे पस्तीस, आणि काही लोक याच्यामध्ये अनक्वालिफाईड होणार आहेत, लक्षात घ्या. का तर त्यांनी डीएड केलेलं आहे पण टीईटी पास नाही. काही लोकांचं टेट म्हणजे डीएड बीएड झालेलं आहे पण विद्यार्थ्यांनी कुठलीच टीईटी पास नाही किंवा काही कागदपत्र असतील. साधारणपणे आपण एक हजार एकशे पस्तीसच्या ऐवजी आपण साधारण बाराशे तेराशे पर्यंत पोहोचू मित्रांनो, आणि त्यांचा मेरिटचा अंदाज बघू. मित्रांनो, अकरावी बारावी या वर्गासाठी साधारणपणे लक्षात घ्या, अकरावी बारावी या वर्गासाठी साधारणपणे मेरिटचा अंदाज जर बघितला तर एकशे तीस पर्यंत लागू शकतं. एकशे पस्तीस दाखवता येतं, एकशे तीस पस्तीस या दरम्यान लागू शकतं. आता सर हे अंदाजित का सांगताय? आता याच विद्यार्थ्यांना, वरल्या विद्यार्थ्यांना काय वाटतं की बाबा आपल्याला मोठा वर्ग नकोय, छोटा वर्ग पाहिजे. मग यातले विद्यार्थी छोट्या वर्गाकडे काही वळलेली असतात, म्हणून या विद्यार्थ्याचं साधारणपणे एकशे तीस ते एकशे पस्तीसच्या दरम्यान मेरिट असणार आहे मित्रांनो. ही स्पष्ट इथे दिसून येते आहे, लक्षात आलं. आता याच्या पुढे आपल्याला नववी दहावी च्या जर जागा बघितल्या दोन हजार एकशे शहात्तर जागा आहेत आणि त्या बाराशे साधारणपणे दोन हजार एकशे शहात्तर आणि त्या अकरावी बारावीच्या बाराशे, तीन हजार आणि तीन हजार चारशे जागा पकडायच्यात आपल्याला. किती? तीन हजार चारशे वा नंबर याच्यामध्ये पकडायचा आहे, लक्षात घ्या. आणि हे तुमच्या मनाच्या समाधानासाठी बरेच विद्यार्थ्यांनी मला काय केलंय की सारखंच सर माझा नंबर लागेल का, मला याच्यात काही मिळेल का, टेट एक्झाम मध्ये माझा फायदा होईल का, या सर्व गोष्टी मित्रांनो त्यासाठीच हे बनवलेलं आहे. तीन हजार चौतीसशे पर्यंत जायचंय आपल्याला, चौतीसशे चौतीसशे नंबर पर्यंत जायचंय मित्रांनो, चौतीसशे, हा चौतीसशे साधारण चौतीसशे पस्तीसशे पर्यंत राहू आपण, इथं थांबू. आता विद्यार्थी मित्रांनो यांचं मेरिट एकशे वीस ते एकशे पंचवीसच्या दरम्यान राहू शकतं, पण यांच्यामध्ये सुद्धा थोडासा फरक पडेल मित्रांनो. का तर एकशे पंधरा ते एकशे वीस, कारण यातलेच विद्यार्थी कुठे जाणार आहेत, डीएड बीएड या वर्गाकडे वळणार आहेत. डीएड बीएड कडे म्हणजे डीएडच्या म्हणजे एक ते पाचच्या वर्गापर्यंत वळणार आहेत, एक ते पाच या वर्गापर्यंत वळणार आहेत. म्हणजे यांचं मेरिट साधारण एकशे वीस ते एकशे पंधराच्या दरम्यान असेल. कुणाचं? नववी आणि दहावी या वर्गासाठी मित्रांनो, नववी दहावीचं एकशे वीस ते एकशे पंधरा दरम्यान असेल. आता हे आजचं जर मेरिट बघितलं मित्रांनो, हे पुरुषांचं मेरिट लागेल, महिलांचं यांच्यापेक्षा अजून पाच पाच मार्कांनी कमी धरायचं आहे तुम्ही, महिलांचं यापेक्षा पाच मार्कांनी कमी पकडायचं आहे. आता आपण साधारण पच पस्तीसशे पर्यंत आलो, इथले पस्तीसशे पर्यंतचे लोक नववी ते बारावी पर्यंत कटून जातील मित्रांनो. काही लोक कागदपत्र असतील, काही म्हणजे काही लोकांना क्वालिफिकेशन व्यवस्थित बसलं नाही किंवा तुम्ही प्रेफरन्स व्यवस्थित दिले नाही, बऱ्याच गोष्टी याला मॅटर करतात. म्हणजे साधारण पस्तीसशे पर्यंत तुम्ही याल, पस्तीसशे चार हजार लोकांपर्यंत येईल. पण आता त्याच्या पुढे जाऊन आता जागा उरल्या कुठल्या रे, तर जागा उरलेल्या आहेत सहावी ते आठवी या वर्गाच्या. सहावी ते आठवीच्या वर्गाचं जर बघितलं आठ हजार जागा आहेत. आठ आणि तीन अकरा हजारच्या पुढे जायचंय आपल्याला. कुठं? अकरा हजार, सिरियल नंबर अकरा हजारच्या पुढे. आता अकरा हजाराच्या पुढे आपल्याला तिथे जाऊन पोहोचायचंय, लक्षात घ्या. अकरा हजार पर्यंत जायचंय, अकरा हजार. तर साधारणपणे विद्यार्थी मित्रांनो आपल्याला पण लक्षात येईल, ही पीडीएफ डाउनलोड करायची असेल तर मी टेलिग्राम चॅनल देतो, तिथे जाऊन तुम्ही सुद्धा आपला नंबर लागतोय का, किती नंबरवर आहोत आपण ते आरामशीर बघू शकता बरं का, आरामशीर बघू शकता. आणि काळजी करू नका, ज्यांना मार्क चांगले आहेत, ज्यांचे कर्म चांगले आहेत, नक्कीच येणाऱ्या भरतीमध्ये आपल्याला संधी तर नक्कीच मिळणार आहे, त्यामुळे निश्चिंतपणे राहा. अकरा हजारापर्यंत म्हटलं तर साधारणपणे एकशे, मला वाटतं एकशे दहा पेक्षा कमी मेरिट लागणार आरामशीर, एकशे दहा पेक्षा कमी मेरिट लागेल साधारणपणे. बघा एकशे पंधरा आलं, हे बघा दहा हजार, यापेक्षा कमी सांगतोय मी. आणि पाच मार्क इकडे तिकडे होऊ शकतात बरं का, पाच मार्काचा मी डिफरन्स ठेवलेला आहे. आणि तुम्ही पण थोडंसं आता जास्त दिवस नाही, पंधरा वीस दिवसच आपल्याला काय करायचे, जास्त दिवस नाही, पंधरा वीस दिवसच आपल्याला वेट करायचा आहे. शंभर टक्के तुम्हाला सुद्धा कळून जाईल की काय होऊ शकतं. आता आपण एक ढोबळ मानाने अकरा हजारापर्यंत पोहोचलोय. हे बघा इथं अकरा हजारावा नंबर आहे एकशे चौदा पर्यंतचा, किती एकशे चौदा पर्यंत. यातले पाच अजून कमी करा, शंभर टक्के पाच कमी करा, काही अडचण नाही. साधारणपणे सहावी ते आठवीचं मेरिट जर बघितलं तर एकशे पाच ते एकशे दहा दरम्यान लागेल मित्रांनो, एकशे पाच ते एकशे दहा आरामशीर, एकशे पाच ते एकशे दहा या दरम्यान यांचं मेरिट राहील. कुणाचं? सहावी ते आठवी. आता त्याच्या पुढे जाऊन त्याच्या पुढे जाऊन दहा हजार जागा आहेत मित्रांनो, कुठल्या? ज्या की एक ते पाच या वर्गाच्या, एक ते पाच या वर्गाच्या दहा हजार, त्यातल्या पाच हजार कटून गेल्या वरल्या वरी, म्हणजे साधारणपणे दहा हजार म्हणजे हे हे आपण अकरा अकरा आणि पाच, अकरा आणि पाच सोळा हजारापर्यंत पोहोचायचे इथून पुढे, अजून इथून पुढे सोळा हजारापर्यंत पोहोचायचे. मग मेरिट बघा कुठपर्यंत खाली येऊ शकतं. पुरुषांचं सांगतोय, महिलांचा अजून याच्यामध्ये पाच पाच मार्काचा फरक पडेल, अजून महिलांचा यांच्यामध्ये पाच पाच मार्काचा शंभर टक्के फरक पडेल. सोळा हजारापर्यंत पोहोचायचं आहे आपल्याला.
तर मित्रांनो लक्षात घ्या, हे एकशे अकरा यातले पाच कट करा एकशे, तर साधारणपणे नव्वद ते एकशे दहा या दरम्यान त्यांचं मेरिट राहील. एकशे पाचचा विद्यार्थी लागेल, एकशे दहाचा कम्प्लिटली शंभर टक्के लागेल, शंभर टक्के एकशे पाच ते एकशे दहा दरम्यानची शंभर टक्के विद्यार्थ्यांना संधी मिळेल. आता याच्या पलीकडे जाऊन अजून ऐकून घ्या व्यवस्थित ऐका, त्याच्यानंतर तुमच्या मनातील शंका मला कमेंटद्वारे सांगू शकता. आता विद्यार्थी मित्रांनो याच्यामध्ये कास्ट मॅटर करते, महिला, समांतर आरक्षण, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला याच्यामध्ये टी ई टी पास आहात का, C T E T pass आहात का, तुमचं क्वालिफिकेशन काय आहे, तुमचा वर्ग व्यावसायिक पात्रता काय आहे, ग्रॅज्युएशन आहे का, पदव्युत्तर पदवी आहे का, याच्यामध्ये नक्कीच फरक जाणवेल तुम्हाला, लक्षात घ्या. आता कास्टनुसार जर बघितलं, ओपन विद्यार्थ्यांचं मेरिट साधारण सहा हजार एकशे सत्तर लोक ओपन मधून भरले जाणार आहेत, म्हणजे त्या क्षेत्रामध्ये ओपनचेच विद्यार्थी, खुला प्रवर्ग असेल, लक्षात घ्या, जनरल असेल ते जनरल जागा भरल्या जाणार आहेत. त्यामुळे तुम्ही थोडंसं मेरिट चाळत हिंडण्यापेक्षा स्वतः जर अभ्यास केला तर नक्कीच याच्यामध्ये तुम्हाला फरक जाणवून येईल, याच्यामध्ये तुम्हाला काही शंका कुशंका तुम्हाला लगेच लक्षात येतील. पण आपल्याला याच्यावर काम जास्त करायचं नाही, आता आपल्याला फक्त वेट करायचे, काही दिवसानंतर मेरिट जाहीर होणार आहे. पण आता विद्यार्थी मित्रांनो याच्यामध्ये बदल होऊ शकतो का? यास बदल सुद्धा होऊ शकतो, याच्यामध्ये काही गोष्टी चेंज सुद्धा होऊ शकतात, याच्यामध्ये काही गोष्टी तुम्हाला वेगळ्या सुद्धा दिसू शकतात. आता तुम्हाला फक्त हे का सांगितलंय, बरेच विद्यार्थी सर मेरिटमध्ये बसेल का, असं होईल का? साधारणपणे एकतीस हजार लोकांना चान्स भेटेल मित्रांनो याच्यामध्ये. किती? एकतीस हजार सिरियल नंबर आहे तिथपर्यंत विद्यार्थ्यांना चान्स भेटेल. आता ह्या जागा जर बघितल्या आपण, ज्या जागा पाहिल्या त्या सर्व कशा होत्या, जागा मुलाखतीशिवाय होत्या. मुलाखतीसह विचार केल्यानंतर एका जागेला तीन विद्यार्थी येणार आहेत, चार हजार साधारण चार हजार जागा येते, बारा हजार त्या लोकांना सुद्धा संधी मिळणार आहे. म्हणजे साधारण या भरतीमध्ये एकतीस ते बत्तीस हजार लोकांना सेम मार्क असणाऱ्यामुळे एक बत्तीस हजार लोकांना संधी या भरतीमध्ये मिळणार आहे. मग मुलाखत तुमची छान झाली पाहिजे, मुलाखतीमध्ये सर्व गोष्टी क्लिअर झाल्या पाहिजेत, तरच येत्या भरतीमध्ये आपल्याला शंभर टक्के आपली जागा राखीव करता येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो हे एक प्रिडिक्शन आहे, विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार बनवलेलं आहे मित्रांनो. साधारणपणे असं मेरिट राहू शकतं, महिलांचं याच्यापेक्षा कमी लागलं लागेल. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही मेरिट बघितलं असेल, बऱ्याच विद्यार्थ्यांनी वाईट चांगल्या कमेंट केलेल्या आहेत. वाईट चांगल्या कमेंट करणं तुमचा हक्क आहे, पण विशेष म्हणजे विद्यार्थी मित्रांनो आपण आपली पातळी सोडून कमेंट करू नका, कारण तुम्ही भावी शिक्षक आहात आणि मी शिक्षकांना काहीतरी मार्गदर्शन करतोय, म्हणून आपली पातळी सोडू नका. कारण विद्यार्थी मित्रांनो हे जर बघितलं याच्यामध्ये बरेच भानगडी असतात, जे की पॅरलल मीडिया पॅरलल आरक्षण असतं. काही लोकांनी आता एकशे सत्तावीस मार्क होते एका महिलेला, एकशे सत्तावीस मार्क, पण डी एड झालेला आहे, टी ई टी कुठलीच पास नाही, मग त्यांना शिक्षक म्हणून रुजू होता येते का? नाही होता येत, कारण टी ई टी नसल्यामुळे त्यांना एक ते पाच नाही, सहा ते आठ नाही, नववी दहावी सुद्धा नाही आहे, लक्षात घ्या. आता बी एडचा विद्यार्थी आहे त्याला नववी दहावीला तर संधी मिळते, पण एकशे सत्तावीस वाला डायरेक्ट बाहेर पडतो, कारण त्या विद्यार्थ्यांनी परीक्षा द्यायला नकोच होती, पण त्यांनी दिलेली आहे. असे दोनशे तीनशे विद्यार्थी याच्यामध्ये आढळून येतील. कागदपत्र अपुरे आहेत, डेटमधले कागदपत्रे आहेत ते सुद्धा अपात्र होतील. म्हणजे या सर्व गोष्टीचा जर विचार केला मित्रांनो, मेरिट येथे थांबा आहे, लक्षात घ्या. त्यामुळे तुम्हाला आशा बाळगायचे कुठून, एक ते पाच ला नव्वद पासून आशा बाळगा, शंभर टक्के तुमचं कुठं ना कुठे आशा होप्स भेटणार आहे, तुम्हाला तिथे संधी मिळणार आहे. आणि जे कास्टवाले विद्यार्थी आहेत त्यांना अजून त्याच्यापेक्षा कमी मार्काला मेरिट लागेल. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो स्पेशल आरक्षण आहे, समांतर आरक्षण आहे, या सर्वांचा विचार जर केला तर ते सॉर्टिंग आपल्याला सुद्धा अंदाजित कळत नाही. एक साधारणपणे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, विद्यार्थ्यांना शेअर करायला विसरू नका. येणारे प्रत्येक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, येणारे प्रत्येक व्हिडिओ पाहत चला. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.